श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बारा वर्षानंतर धन देणाऱ्या शुक्राचा शक्तिशाली राजयोग. अखेर या तीन राशी होतील श्रीमंत. नशिबी बक्कळ पैसा अन मोठं यश. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह खूप शक्तिशाली मानला जातो. तो साधारणपणे एक वर्षाने एकदा राशी बदलतो, पण दोन हजार पंचवीसमध्ये मिथुन राशीत प्रवेश केल्यानंतर गुरु अतिशय वेगाने चालू लागला आहे. त्यामुळे तो एका वर्षात किमान दोनदा राशी बदलणार आहे. सध्या गुरु कर्क राशीत आहे. आपल्या उच्च राशीत असल्यामुळे हंस राजयोग तयार झाला आहे. गुरु पाच डिसेंबरपर्यंत कर्क राशीत राहील आणि नंतर पुन्हा मिथुन राशीत जाईल. गुरु कर्क राशीत असताना इतर ग्रहांसोबत त्याची युती किंवा दृष्टी तयार होत आहे. आता गुरु आणि शुक्र यांच्यामध्ये कोणीय संबंध तयार होत आहे, ज्यामुळे नवपंचम राजयोग निर्माण झाला आहे. गुरु आणि शुक्र यांच्या या युतीमुळे काही राशींच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते. अचानक धनलाभ होऊ शकतो आणि व्यवसायात वाढ दिसू शकते. हे भाकीत चंद्र राशीच्या आधारावर केले आहे. वैदिक ज्योतिषानुसार सव्वीस नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनी शुक्र आणि गुरु हे एकमेकांपासून एकशे वीस अंशावर असतील. त्यामुळे नवपंचम राजयोग तयार होईल. त्यावेळी गुरु कर्क राशीत आणि शुक्र तूळ राशीत असतील, जिथे बुधही असतील. त्यामुळे लक्ष्मी नारायण योग देखील तयार होत आहे. चला पाहूया कोणत्या राशींना याचा फायदा होणार आहे.
त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे कर्क राशी. या राशीच्या लग्नभावात गुरु असून हंस राजयोग तयार झाला आहे. तसेच शुक्र चौथ्या भावात आहे. त्यामुळे गुरु आणि शुक्र यांच्या नवपंचम राजयोगामुळे काही राशींच्या लोकांना चांगला फायदा होऊ शकतो. त्यांना उच्च पद, मानप्रतिष्ठा मिळण्याचे योग आहेत. समाजात आदर वाढू शकतो. ज्या कामासाठी तुम्ही बराच काळ मेहनत करत होता त्या कामात आता यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ विशेषतः चांगला आहे. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण मिळतील. कमाईचे नवे मार्गही मिळू शकतात, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. तुमच्या व्यवसायाची परिस्थिती सुधारेल आणि तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. मित्रांच्या मदतीने तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांवर उपाय सापडतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळही घालवू शकाल. शुक्र राशीच्या संक्रमणाचा कर्क राशीच्या लोकांवर सकारात्मक परिणाम होईल. या काळात नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नवीन संधी मिळतील. तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला नफ्याच्या विशेष संधी देखील मिळतील. गुंतवणूक केल्याने मोठ्या प्रमाणात पैसे मिळतील, ज्यामुळे तुम्ही वाहन किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करू शकाल. जर तुम्ही प्रेमविवाहाची योजना आखत असाल तर तुमचे प्रयत्न यशस्वी होण्याची शक्यता आहे. उत्पन्नही वेगाने वाढेल. तुमच्या सर्व हव्या असलेल्या इच्छा पूर्ण होतील. वाहन किंवा घर घेण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होताना दिसेल. तुमची कला चमकेल आणि तुम्ही नवीन मित्र बनवाल.
नेटवर्किंग क्षेत्रात तुमचे नाव प्रमुख असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रतिभेसाठी लोक तुम्हाला ओळखतील. विवाहित लोकांसाठी हा काळ नातेसंबंधांमध्ये गोडवा आणेल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना गौरव मिळवून देऊ शकता. तुम्हाला उत्पन्नात प्रचंड वाढ दिसेल. समाज आणि कुटुंबात आदर वाढेल. आर्थिक बाबतीत सकारात्मक परिणाम दिसून येतील. हा योग या राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ संकेत घेऊन आला आहे. आर्थिक लाभ होत राहतील. करिअरमध्ये लक्षणीय प्रगती होण्याची दाट शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती किंवा जबाबदार पद मिळू शकते. व्यवसायात नवीन करार किंवा मोठा करार होऊ शकतो, ज्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. कुटुंबात आनंद आणि सौभाग्याचे वातावरण राहील. चांगली बातमी तुम्हाला आनंद देईल. आत्मविश्वास वाढेल आणि तुमची ओळख आणि प्रभाव देखील वाढेल. हा काळ विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी अत्यंत अनुकूल आहे. या राशीच्या लोकांसाठी सौभाग्याचे दरवाजे उघडेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे आता फळ मिळू लागेल. नवीन करिअर यश मिळतील. वरिष्ठांच्या नजरेत तुमची विश्वासार्हता आणि कामगिरी वाढेल. रखडलेल्या व्यवसाय योजनांना गती मिळेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती वेगाने सुधारेल. आता बहुप्रतीक्षित संधी येऊ शकते. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि एखाद्या वरिष्ठ किंवा प्रभावशाली व्यक्ती तुम्हाला फायदेशीर संधी शोधण्यात मदत करू शकेल. तुमच्या कुटुंबात शांती आणि आनंद वाढेल. प्रवास फायदेशीर ठरेल. मालमत्तेच्या बाबतीत ही गोष्टी अनुकूल असतील. आर्थिक परिस्थिती स्थिर राहील. मालमत्तेशी संबंधित काम सकारात्मक राहील. प्रेमसंबंध सुरळीत आणि गोड राहतील. प्रवास सोपा असेल, परंतु कोणतेही मोठे साहस होणार नाही. पचन आणि मानसिक संतुलन तुमचे आरोग्य सुधारेल. धोरणात्मक दृष्टिकोन यश मिळवून देईल.
ही स्थिरता भविष्यातील मोठ्या पावलांची तयारी असेल. दुसरी भाग्यवान रास आहे वृश्चिक राशी. या राशीच्या दुसऱ्या भावात शुक्र आणि नवव्या भावात गुरु आहे. त्यामुळे गुरु बुध यांनी तयार होणारा नवपंचम राजयोग या राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. नशिबाची साथ मिळू शकते. तुमची नेतृत्व क्षमता वाढेल. त्यामुळे तुम्ही कामाच्या ठिकाणी योग्य निर्णय घेऊ शकता आणि इतरांना मार्गदर्शनही करू शकता. आत्मविश्वास वाढल्याने तुम्ही तुमची उद्दिष्टे सहज पूर्ण करू शकाल. येणारा काळ तुमच्यासाठी सकारात्मक विचार आणि चांगली योजना बनवण्याची संधी देईल. तुम्ही समजूतदारपणे आणि शांतपणे निर्णय घेतले तर यश तुमच्या बाजूने राहील. या राशीच्या लोकांसाठी सूर्याचा अनुराधा नक्षत्रात जाणे फायदेशीर ठरू शकते. या राशीच्या लग्नभावात सूर्य आहे आणि पाचव्या भावात शनी आहे. त्यामुळे या लोकांना नशिबाचा चांगला साथ मिळू शकतो. आयुष्यात खूप काळापासून असलेल्या अडचणी दूर होऊ शकतात. आत्मविश्वासात जलद वाढ होईल. मंगळ आणि सूर्य एकत्र असल्यामुळे शरीरात ऊर्जा खूप वाढेल. प्रवासाचे योग दिसत आहेत. उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. पाचव्या भावातील शनीमुळे स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना मोठा फायदा मिळेल आणि यशाची शक्यता जास्त आहे. नवव्या भावात गुरु असल्याने नशिबाची साथ प्रत्येक क्षेत्रात मिळेल. त्यामुळे धनलाभ आणि चांगल्या गुंतवणुकीच्या संधी मिळू शकतात. सूर्य धनभावाला सक्रिय करेल, त्यामुळे अचानक पैसे मिळतील याची शक्यता आहे. शनी सहाव्या भावात असल्याने विद्यार्थ्यांना विशेष फायदा होईल. नोकरी शोधत असलेल्या लोकांनाही चांगल्या संधी मिळू शकतात. नवीन घर किंवा वाहन घेण्याचे सुख मिळू शकते. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटचा आठवडा तुमच्यासाठी सत्यवचनाचा असणार आहे.
या कालावधीत तुम्हाला खऱ्याचीच साथ द्यावी लागेल. एखादी गोष्ट मनासारखी झाली नसल्यास तुम्हाला वाईट वाटू शकतं. तुमच्या आर्थिक स्थितीत हळूहळू सुधारणा झालेली दिसेल. तुम्हाला कामाच्या निमित्ताने प्रवास देखील करावा लागू शकतो. धार्मिक यात्रेला जाण्याचा योग जुळून येईल. सूर्य आणि बुध ग्रहाची युती वृश्चिक राशीच्या लोकांना मजबूत फायदे देईल. अचानक आर्थिक लाभ, अडकलेल्या निधीची पुनर्प्राप्ती, गुंतवणुकीतून नफा आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडण्याचे संकेत आहेत. चांगले निर्णय घेऊ शकाल. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना विस्ताराच्या संधी मिळू शकतात. परदेशी स्रोतांकडून उत्पन्न मिळण्याची किंवा एखाद्या मोठ्या प्रकल्पाची सुरुवात होण्याची शक्यता देखील आहे. आत्मविश्वास वाढेल आणि आरोग्य देखील मजबूत होईल. नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणि वाढेल. या राशीखाली जन्मलेल्यांसाठी हे संक्रमण विशेषतः फलदायी ठरेल. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. तुम्हाला समाजात आदर मिळेल. तुम्हाला आर्थिक अडचणींपासून मुक्तता मिळू शकते. तुम्ही ज्या प्रकल्पांवर काम करत आहात ते यशस्वी होतील. खर्चावर नियंत्रण ठेवल्याने तुमची आर्थिक परिस्थिती स्थिर राहील. तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण राहील. प्रेमसंबंधांमध्ये जवळीक वाढेल. लहान सहली तुम्हाला ताजेतवाने करतील, मानसिक संतुलन प्रदान करतील. मालमत्तेशी संबंधित प्रलंबित निर्णय पुढे जाऊ शकते, ज्यामुळे भविष्यातील गुंतवणुकीसाठी चांगले नियोजन होईल. कामावर तुमचे नेतृत्व कौशल्य उदयास येईल, ज्यामुळे प्रगती होईल. काम सुरळीतपणे पार पडेल. कुटुंबात आदरयुक्त संवादांमुळे सुसंवाद राखला जाईल. तुमच्या प्रेमजीवनात विश्वास आणि जवळीक वाढेल. मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये काही विलंब होण्याची शक्यता आहे. धीर धरा. योग्य पवित्रा आणि पुरेशी विश्रांती चांगले आरोग्य राखेल.
प्रेमजीवनात नवीन ऊर्जा आणि उत्साह अनुभवायला मिळेल. कुटुंबासोबत घालवलेले क्षण संस्मरणीय राहतील. मालमत्तेच्या किमतीत वाढ झाल्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल, परंतु अनावश्यक खर्च टाळा. कामाच्या ठिकाणी काम सरासरी राहील, परंतु तुमची चिकाटी सकारात्मक परिणाम देईल. आणि तिसरी भाग्यवान रास आहे तूळ राशी. या राशीच्या लग्नभावात शुक्र असून मालव्य योगापासून ते लक्ष्मीनारायण योगापर्यंत अनेक शुभ योग तयार होत आहे. यासोबतच गुरु शुक्र यांचा नवपंचम राजयोगही तयार होत आहे, ज्यामुळे जीवनात आनंद वाढू शकतो आणि नशिबाची साथ मिळू शकते. गुरुग्रहामुळे करिअरमध्ये नव्या संधी मिळू शकतात. भाग्य साथ देईल. पदोन्नती आणि प्रगतीचे योग दिसत आहेत. वरिष्ठ अधिकारी तुमचा आदर करतील. जे लोक नवे काम सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी हा योग्य काळ आहे. आरोग्यही चांगले राहील. या काळात नवीन लोक तुमच्याशी जोडण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही विलासी जीवन जगाल आणि तुम्हाला हवे असलेले सर्व काही मिळवू शकाल. लोकांशी प्रभावी संवाद तुमची प्रतिमा उंचावेल. व्यवसायात असलेल्यांना गुंतवणुकीचा फायदा होईल. लोकांवर तुमचा प्रभाव नवीन व्यावसायिकांना आकर्षित करेल. तुमच्या समर्पणाने तुमचे ध्येय साध्य कराल. तुमचा मित्र आणि सहकार्याकडून भक्कम पाठिंबा मिळेल. करिअर असो वा व्यवसाय, या आठवड्यात तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूत तुम्हाला सकारात्मक बातम्या येतील. कुटुंबांपासून ते मित्रापर्यंत सर्वजण तुम्हाला अढळ पाठिंबा आणि सहकार्य देतील. आठवड्याच्या सुरुवातीला नोकरीत असलेल्यांना त्यांच्या इच्छित ठिकाणी बदलीची चांगली बातमी मिळू शकते. तूळ राशीच्या लोकांसाठी मार्गशीर्ष महिना खूप चांगला राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला राजयोगाचे अनेक फायदे मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुमच्या सर्व मेहनतीचे फळ मिळेल. नवीन नोकरी शोधणाऱ्या किंवा नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांना या महिन्यात यश मिळेल. तुमचे करिअर यशाच्या नवीन उंचीवर पोहोचू शकते. व्यवसायात असलेल्यांसाठी नफा होण्याची शक्यता आहे. तुमच्या वर्तनात सकारात्मक बदल होण्याचे संकेत आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील. या महिन्यात तुम्हाला अनेक नवीन करिअर संधी मिळतील, ज्यांचा तुम्ही फायदा घेऊ शकाल. कामाच्या ठिकाणी तुमचे स्थान वाढेल आणि तुमचा आदर वाढेल. लोकांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. या महिन्यात तुम्ही तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण करण्याची शक्यता आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसचा काळ तुमच्यासाठी भाग्यवान राहील. सर्व कामे पूर्ण होतील. या महिन्यात परदेशी प्रवासाची शक्यता देखील आहे, ज्यामुळे नवीन नातेसंबंध निर्माण होतील. व्यवसायात नफा होण्याची शक्यता आहे. अविवाहित लोक त्यांच्या आयुष्यात नवीन भर घालतील, ज्यामुळे नवीन वर्ष फायदेशीर होईल. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांना लक्षणीय आर्थिक लाभ होईल. या काळात तुमची एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी भेट होऊ शकते, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी सुरू असलेल्या समस्या सोडवल्या जातील. आर्थिक स्थिरता स्थिर राहील, ज्यामुळे भविष्यातील नियोजन सोपे होईल. कामात अर्थपूर्ण प्रगती होईल. तार्किक विचार आणि अभ्यासात सातत्य उत्कृष्ट परिणाम देईल. प्रेमजीवन जवळून जवळ येईल. प्रवास आनंददायी होईल आणि कुटुंबाचा आधार मिळेल. पुरेशी झोप आणि हायड्रेशनमुळे आरोग्य सुधारेल. तूळ राशीच्या लोकांसाठी हे संक्रमण विशेषतः महत्त्वाचे आहे. शनीची थेट हालचाल त्यांच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणेल. दीर्घकाळापासून रखडलेले प्रकल्प पूर्ण होऊ शकतात. जर तुम्ही नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर यश मिळण्याची दाट शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. या काळात तुमच्या कठोर परिश्रमाचे पूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.